C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. माजी नगरसेवक जॉन पॉल यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय आणि या यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Anna. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday.
John Paul संस्थेमार्फत माजी नगरसेवक जॉन रॉक पॉल यांचा वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. जॉन पॉल या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, प्रोजेक्ट डायरेक्टर माननीय जॉर्ज स्वामी म्हणून काम पाहतात. या संस्थेमार्फत विविध समाज उपयोगी कार्यक्रम जॉन पॉल राबवत असतात. जॉन पॉल यांच्या कार्याचं कौतुक करत संस्थेची प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून अर्चना वाघमारे तसेच संस्थेचे सर्व प्रतिनिधी यांनी वाढदिवस साजरा केला. यावेळी अपर्णा कुमरे, सायली गडकरी, अनिता जैन जांगडे, अश्विनी वाघमारे, मनोज शेट्टी, अनवर पठाण तसेच कलामभाई आदींच्या उपस्थितीत हा वाढदिवस साजरा केला. आता आपल्या सोबत आहेत जॉन पॉल सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे त्यांच्या वाढदिवसानिमित्त नक्की यांनी कोणकोणते उपक्रम राबवले. काय सांगाल सर, आपला वाढदिवस मोठ्या उत्साहात आपण नेहमी साजरा करता, सामाजिक उपक्रम देखील आपण घेत असता, या वर्षी आपण आपल्या वाढदिवसानिमित्त काय उपक्रम राबवले?
सल्लाबादप्रमाणे वाढदिवस साजरा करत असताना विधायक काम व्हावं, लोकांचं कल्याण व्हावं, गोरगरिबांना मदत मिळावी, त्याच्या मागचा हेतू सदैव पहिल्यापासूनच मी ते करत आलो. पण व्यक्तिगत असं स्वतःसाठी काहीतरी करावं का व्हायला पाहिजे, स्वतःचं नाव कुठं प्रतिष्ठित मिळावं असं कुठं नाही. आजचं जे कार्यक्रम आज जे आम्ही केलेले आहे अनवरभाई पठाणचं एक फाउंडेशन, त्या फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही विधायक काम करायचं, राजकारणाचा याचा संबंध नाही, पक्षाचा काय संबंध नाही. आणि या ह्यासाठीच आम्ही दोघे एकत्र येऊन की लोकहितासाठी आपण करायचं. तर गव्हर्नमेंटकडून कामगारांना जे काय साहित्य मिळतं, भांड्याचं सामान, घरगुती सामान मिळणार ते आपण त्यांना द्यावं असे आमचे एक दोघांनी ठरवलं आणि त्या फ-, याच्या वतीने आम्ही काम चालू केलं. आज सकाळपासून लोकांची एवढी गर्दी फॉर्म भरण्यासाठी, ते फॉर्म भरून लोकांना घरा घरगुती सामान मिळ-, मिळावं, वाढदिवसाच्या निमित्ताने लोक लोकांना मिळाला की ते आनंद आणि त्या तो आशीर्वाद तो सदैव आपल्या पाठीशी असावा असा आपला हेतू होतो.
आपली संस्था नेहमीच विविध उपक्रम देखील राबवत असते. याआधी आपण काय काय उपक्रम राबवले त्याविषयी पण आम्हाला थोडंसं सांगा.
आता John Paul slum development project हा माझा भाऊ जॉर्ज हा डायरेक्टर, त्याच्यावर असणारी आमची भगिनी आणि हे सर्व ते पाहत असतात. याच्या बाबतीत हे तुम्हाला सविस्तर माहिती देत. तर गेल्या पन्नास वर्षापासून आम्ही अन्नदान, वस्त्रदान, रक्तदान हे सदैव करत आलं, सर्व जगाला माहिती आहे सर्व.
अन्नदान हा आमचा पहिला उद्देश होता. त्यावेळेला त्या काळामध्ये लोकांना अन्नाचा फार हे होत, म्हणजे अडचण होती, त्यात मी पण होतो, आम्हाला जे पण त्याची जाणीव होती. गणपती उत्सवामध्ये आम्ही दहा दिवसाचं अन्नदान करतो, दहा दिवसानंतर वस्त्रदान करतो आणि वस्तीच्या वतीने सर्व दर्शक तरुण मंडळ दर्शक तरुण मंडळ या नात्याने आमचे सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते एकत्र येऊन आम्ही तो उपक्रम चालवत असतो. आणि तो दहा दिवसाचा उत्सव आम्ही इतका आनंदाने आणि इतका हे होतं की गणपती बाप्पाचा आता बोलायला एवढं काही नाही, अनेक लोकांना म्हटलं ख्रिश्चन माणूस हा कसा करतो हे करतो म्हणून, पण मी बोललो धर्म हा काय व्यक्तिगत धर्म म्हणून आपण हे नाही करायचं. पण एकच मी त्यांना प्रश्न विचारलं होतं की जर धर्म अगर असे असते तर मग मी विचारतो की सूर्य जगामध्ये किती आहे? हा प्रश्न मी नेहमी नेहमीच बोलत आहे. किती तर सर्व म्हणले एक एक आहे. मग चांद किती? एकच आहे. मग सूर्याचा प्रकाश जेव्हा सकाळी आपण उठतो त्यावेळी तर ते ज्यावेळी येतो वर आणि त्यावेळी उजाड पडतो त्यावेळी का नाही कोणी बोलत की हा माझा सूर्य, माझ्या उजाडात तुम्ही यायचं नाही, तेव्हा त्या उजाडात. आणि दुसरं चांद ज्यावेळी बघतो आपण तर मुस्लिम बांधव आमचे ते चांद बघितल्यानंतर ईद साजरी करतात. मग आमचे हिंदू बघून बंधू पण सर्व गार्डन मध्ये जाऊन कोजागिरी साजरा करतात चांद बघून. मग कुठं भेदभाव तिथं नाही तर मग आम्ही आपसात का धर्म भेदभाव करायचं? सर्वात मोठा धर्म म्हणजे तो माणुसकीचा धर्म. माणुसकी धर्म हा सर्वात ग्रेट आहे. त्यामुळे आम्ही एकत्र एक भावनेने करतो म्हणून ते गणपती उत्सव मी साजरा करत असताना येतं. आता हे पण जे मी आज तुम्हाला सांगितलं, आज वाढदिवसाच्या निमित्त आम्ही करतो, मोठे उपक्रम कधी आम्ही करत नाही, लहान कार्यक्रम पण गरजू लोकांना मदत कशी पोहोचेल, त्यांच्याकडून आशीर्वाद कसा मिळेल, पण त्याच्यात राजकारण नाही.
आम्ही पहिल्यापासून अण्णांसंगत राहिलो लहानपणापासून आणि अण्णांचं कार्य बघून म्हणजे त्यावेळेस लोकांचं म्हणजे आता तर ठीक आहे, घरोघरी सगळं चांगलं आहे, त्यावेळेस जेवणाचे म्हणजे एवढे हाल होते, त्यावेळेस म्हणजे दहा दिवस लोक वाट बघायची की अण्णांचं दहा दिवसाचा गणपती आणि त्यानंतर ते जेवण. म्हणजे आम्ही लहानपणापासून अण्णांसंगत आहे. आम्ही ते कार्य बघून आम्ही इथपर्यंत ते कार्य बघता बघता आम्ही इथपर्यंत आलो आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ते, अण्णाचे कार्यकर्ते. आणि त्यानंतर आता हे मी एक मध्ये हा कार्यक्रम राबवला होता की पेटी वाटपाचा कार्यक्रम होता बांधकामाच्या माध्यमातून, आता भांडे वाटपाचा कार्यक्रम आहे. तर माझी एक छोटीशी एक मी अण्णांचा एक कार्यकर्ता, एक छोटासा कार्यकर्ता आहे, तर माझी एक छोटीशी भेट आहे त्यांना की आज अ, नाव नोंदणीचा कार्यक्रम मी इथे ठेवला आणि हा नव्वद दिवसाच्या कालावधीनंतर याचा वाटपाचा कार्यक्रम होईल.
अर्चनाताई वाघमारे या देखील आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेणार आहे. काय सांगाल ताई, आपण या संस्थेच्या मार्फत विविध उपक्रम राबवत असता, आज देखील आज सेंट पॉल यांच्या वाढदिवसानिमित्त आपण जो काही कार्यक्रम राबवला, काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाविषयी?
खरं सांगायचं तर आज John Paul slum development project या संस्थेचा एक मोठा सण म्हणून आम्ही साजरा करतो अण्णांचा वाढदिवस. जसं की सगळे लोक राजकीय, सामाजिक प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करत असतात, परंतु समाजकार्याचा जो महत्त्वाचा गाभा आणि महत्त्वाचा एक पार्ट म्हणून जो अण्णांनी अण्णांचे छोटे बंधू आदरणीय जॉर्ज स्वामी सर हे आमचे प्रोजेक्टचे डायरेक्टर आहेत आणि त्यांनी इनिशिएटिव्ह घेऊन अण्णा हे आमच्या संस्थेचे आधारस्तंभ, आमचे सगळे आमचे पाठीराखे आणि आमच्यासाठी सदैव झटत राहणारे आणि आमच्या पाठीशी उभे राहणारे असे व्यक्तिमत्व आहे. अण्णा म्हणजे आमच्यासाठी सर्वस्व आहे आणि अण्णांच्या पाव पाऊल वाटांवरती आम्ही वाटचाल करत असताना आज मी आणि माझे सहकारी आज आम्ही दीडशेच्या पुढे जवळपास पाचशेच्या आसपास आमचा हा जॉन पॉलचा ताफा आमचा वाढलेला आहे. त्याचा अण्णांनी लावलेला छोटंसं जे वृक्ष होतं त्याचा वटवृक्षामध्ये रूपांतर होताना आम्हाला फार आनंद होतो. आम्ही आमच्या जॉन पॉल संस्थेच्या मार्फत विविध गोरगरिबांकरिता ज्या काही आरोग्य सेवा सुविधा आहेत, त्याचबरोबर ज्या काही रेशनच्या ड्राय राशन असेल, कोविड नाईन्टीन मधली जी काही मदत असेल आणि अन्य सर्व काही गोरगरिबांसाठी अण्णांच्या मार्गदर्शनाखाली संस्था ही सतत कार्यरत आहे. रात्रंदिवस अविरत आपण आम्ही काम करतो. स्पेसिफिकली जर सांगायचं म्हटलं तर आपण जे समाजातून वंचित घटक आहेत, असे सेक्स वर्कर ज्या महिला आहेत, त्याचप्रमाणे जे बाकीचे वेटबिगारी वगैरे जे वर्ग आहे, अशा वर्गांकडे जे दुर्लक्षित झालेला घटक आहे त्या वर्गाकरता आम्ही स्पेसिफिकली काम करतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आरोग्यावर आम्ही काम करतो. तर एच I V टेस्टिंगपासून, बी पीपासून, शुगरपासून अशा सर्व टेस्टिंग्स आम्ही त्यांना फ्री करून देतो आणि त्याचबरोबर आम्ही सर्व उपक्रम हे अण्णांच्या मार्फत मार्गदर्शनाखाली आजपर्यंत राबवत आलेलो आहोत. आणि आज अण्णांचा वाढदिवस हा सालाबादप्रमाणे आम्ही जेव्हा संस्थेच्या मार्फत करतोय तर अनेक बहुजनांची आपण गर्दी पाहिलेली आहे. अण्णा हे बहुजनांचे नेते म्हणता येतील मला तर, असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही, कारण अण्णा कधी जातपात हे पाहतच नाही. तर अण्णांचं अण्णांनी ज्यांना म्हणजे आपलं मार्गदर्शक ठेवलेले आहे ते संत मदर तेरेसा. तर मदर तेरेसा जशा अविरत सेवाभावी होत्या तसेच अण्णा पण आहेत. तर अण्णांच्या वाढदिवसानिमित्त मी माझ्या जॉन पॉल परिवारातर्फे आणि अर्चना वाघमारे परिवारातर्फे त्यांना लाख लाख अनंत शुभेच्छा देते आणि अण्णांचा दीर्घायुष्य व्हावे अण्णा आणि असेच जनसमाजाची सेवा करावी त्यांनी, असे त्यांना मी विनंती करते.
जॉन पॉल आमचे मार्गदर्शक, आमचे गुरु, आज त्यांचा वाढदिवस आहे. या निमित्ताने आमचे सामाजिक कार्यकर्ते अनवर भाऊ पठाण यांनी इथं भांडी नाव नोंदणीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. मी पहिल्यांदा तर अनवर भाई यांना शुभेच्छा देतो. आणि अण्णा हे एकटे जिवंतपणामध्ये मरणोत्तर अनेक लोकांचं बरेच स्मारक होतं, पण जिवंतपणी ते अण्णांचं प्रतिरूप म्हणजे मी आहे. अण्णांचे जेव्हा गणपतीचे कार्यक्रम असतात त्यावेळेस त्यांचं आकर्षण असायचं, त्यांचं डेकोरेशन हे पाहिलं तर लोक यायचे, पण आमच्यासारखे कार्यकर्ते तिथं असलेल्या ट्रॉफ्या पाहायला खरं तर जायचं की एवढ्या ट्रॉफ्या त्या ठिकाणी असायच्या. पण इतक्या ट्रॉफ्या पाहिलं की आम्हाला ते भुरळ पडायची की एवढ्या ट्रॉफ्या कसं मिळतात, नेमकं काय करावं लागतं. आज मी अण्णांना हे सांगायचे तर अण्णाही माझ्या घरी आलेत माझ्या वाढदिवसानंतर.
तर मला असं वाटतं की अण्णा तुमचं प्रतिरूप म्हणून मी मनोज शेट्टी माझ्या घरात आता ट्रॉफ्यांची संच तयार झालेला आहे. जर अण्णांना तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्हाला प्रति अण्णा या गाडी तळावरती माझ्या घरामध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. या निमित्ताने मी सांगतो की अण्णांनी अनेक कामं केले, सगळ्यांनी सांगितले आहे, पण मी या निमित्त अधिक न बोलता मी अण्णांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हम लोग का फोटो देखो उधर लगेला है अभी भी. हम लोग फिल्म के एक्टर लोग के साथ ब्लू डायमंड में जाते थे और राजेश खन्ना ये वो सब के साथ हम लोगों ने फोटो काढ़ा और ये मेरा बचपन का साथी है, मेरा अन्ना.
की.
मी जॉर्ज स्वामी, अण्णा माझे थोरले बंधू आहे. अर्चनाताई, मनोज पाटील, मनोज सरने जे काय बोलले आता त्याच्या पलीकडे माझ्याकडे काहीच नाही शब्द बोलायला, पण एवढं मला माहिती आहे, मला लहानपणापासून त्यांनीच सांभाळलं आणि आज मी स्टेजवर आलो त्यांची कृपा आहे.
मी जॉन पॉल स्लम डेव्हलपमेंट प्रोजेक्टमध्ये गेली सहा वर्ष अ, जॉर्ज सर आणि अण्णांसोबत काम करते. पण हे दोघं बॉस आहेत पण असं कधीच जाणवलं नाही, कारण अण्णांनी आणि सरांनी आम्हाला एक परिवारासारखं सांभाळलं आणि त्याच्यामुळे त्यांचा वाढदिवस हा साजरे करताना खूप मन भरून पण येतंय आणि आनंद होतोय. आणि असेच खूप सारे वाढदिवस आम्ही सरांचे साजरे करावेत ही देवाकडे तर सरांविषयी प्रार्थना आहे आणि सरांना दीर्घायुष्य लागू दे. Happy birthday sir.
Nita Jain Jangde. मी खूप जुनी स्टाफ आहे जॉन पॉल मधले आणि कधी जरी आपण कुठे दुसरीकडे गेलो आणि परत इथं आलं तर कायम जॉन पॉलमध्ये आपलं welcome असतं. आणि मी मा- माझ्या जॉन पॉल परिवारातर्फे, स्टाफतर्फे आणि मी माझ्या जैन जांगडे परिवारातर्फे अण्णांना त्यांचं आरोग्य, पुढचं भविष्य असंच यशस्वीरित्या त्यांनी अ, सेवेमध्ये अ, काम घालवावे एवढं बोलते आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
जय भीम. माझं नाव विनोद कराळे. माझ्या सहकारी मित्र सुजित अण्णा बलोदी, भीमराज प्रतिष्ठानतर्फे आम्हाला अण्णांना खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या.